हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. ज्यांना कोणाला ही भाजी आवडत नसेल ना, हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ना अगदी खात्रीने सांगतीये, ही भाजी तुम्ही केल्याशिवाय राहणार नाही. आठवड्यातनं 3-4 वेळासुद्धा कराल, न खाणारे सुद्धा अगदी तुम्हाला आठवण करून देतील, अरे ती भाजी तू तशी केली होती ना, एकदा पुन्हा कर. ही भाजी करायला खूप सोपी आहे, अगदी वेगळ्या पद्धतीने मी आज करणार आहे. बरं, याला बऱ्याचशा ठिकाणी पावटासुद्धा म्हटलं जातं, काही ठिकाणी खूप घेवड्याच्या शेंगासुद्धा म्हटलं जातं किंवा अजूनही वेगवेगळी याला नावं असतील. तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्कीच सांगा. मी याला फक्त शेंगांची भाजी म्हणते आणि ही मला सुरुवातीला अजिबात आवडत नव्हती. फक्त मला ही भाजी आवडत नव्हती, बाकी मी सगळं खायची. पण ही भाजी एकदा मी माझ्या बहिणीकडे खाल्लेली अशा पद्धतीने आणि खरंच तेव्हापासनं मी नेहमी ही भाजी याच पद्धतीने करते. तर पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही भाजी निवडून घ्यायची आहे. मस्त अशी ही भाजी आपली निवडून झाली. आधी मी स्वच्छ हिला धुवूनसुद्धा घेतली होती, त्यानंतरनं निवडून घेतलेली आहे. निवडल्यानंतरनं धुवायची नाही आहे. बरं, आता कढई ठेवूया. कढईमध्ये गरजेनुसार तेल घालून घेऊया. ही भाजी मी खूप वेगळ्या पद्धतीने करते आहे. यापूर्वी तुम्ही ही पद्धत कधीच फॉलो केली नसणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तर पाहाच. नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. इथे पहा, जिरं मोहरी घालायची आपल्याला. जिरं मोहरी छान अशी तडतडून द्यायची. त्यानंतरनं भरपूर असे कढीपत्त्याची पानं घालायची आणि सोबतच थोडंसं हिंग घालून घ्यायचं. आता फोडणी मस्त बसली आपल्या भाजीला. छान असं हे परतवून घेऊया आणि त्यानंतरनं यामध्ये बारीक कट केलेला एक कांदा घालून घेऊया. खूप जास्त कांदा घालायची गरज नाही आहे. असा छान बारीक कट केलेला एक लहान कांदा आपल्याला इथे घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, म्हणजे मग दाताखाली टचटच करणार नाही. पहा, कांद्याचा रंग हलकासा बदललेला आहे आणि छान ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा हे सर्व छान असं परतवून घेते. फोडणीत जरा कोथिंबीर घातली ना की मग त्या भाजीची चव अजून जास्त छान येते. आता थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. मसाले अगदी बेसिक आहेत पहा. हळद घातली, नंतर धना पावडर घातली, सोबतच लाल तिखट, तुम्हाला जितपत तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही लाल तिखट घालून घ्यायचं आणि बेडगी मिरची पावडर घालायची, म्हणजे आपल्या भाजीला छान असा रंग येईल, भाजी छान चमचमीत दिसेल. तर पहा, हे मसाले कांद्यासोबत तेलावरती काही सेकंद परतवून घेतले. त्यानंतर यामध्ये अद्रक लसणाची पेस्ट घातली. आता मसाले घालण्यापूर्वी तुम्ही ही पेस्ट घातलीत ना तरी चालेल. आता आपण ही पेस्टसुद्धा काही वेळ छान अशी तेलावरती परतवून घेऊया. इथे तुम्हाला अद्रक लसणाची पेस्ट वापरायची नसेल तर अद्रक किसून आणि लसूण ठेचून छान असा बारीक करून घातलात ना तरीसुद्धा चालणार आहे.
आता मसाले छान परतले गेले, गॅस थोडासा मोठा केलेला आहे आणि यामध्ये 2-3 चमचे दही घातलेले आहे. यापूर्वी तुम्ही ही पद्धत कधीच केली नसणार आहे आणि जेव्हा कराल ना तेव्हा माझा व्हिडिओ शोधून मला कमेंट कराल की ताई खरंच काय तू भाजी सांगितलीस आम्हाला. टिफिनसाठी करा, पाहुणे आल्यावरती करा किंवा इतर वेळी ज्यांना ही भाजी आवडत नाही ना त्यांच्यासाठी मी म्हणते आवर्जून करा. पहा, यामध्ये आपण दही घातलं ना की मोठ्या गॅसवरच छान हे कमीत कमी 1 मिनटं तरी मस्त परतवून घ्यायचं. कंटिन्यू असं हलवत हे परतवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये ज्या शेंगा निवडून ठेवल्या होत्या ना त्या घालून घेऊया. खूप घेवड्याच्या शेंगा याला बऱ्याच ठिकाणी म्हटलं जातं, तर तुम्ही खूप घेवड्याच्या शेंगासुद्धा म्हणू शकता. तर पहा, यामध्ये मीठ घालते चवीनुसार आणि हे सर्व छान असं एकजीव करून घेते. आपल्याला व्यवस्थित हा मसाला छान याला कोट व्हायला हवा आहे. गॅस मी मीडियम ठेवला आहे. मीडियम फ्लेमवर हे छान असं परतवून घेऊया. पहा, अगदी छान असा हा मसाला छान सगळीकडे लागला गेला पाहिजे. अशा पद्धतीने मी हे सर्व मस्त परतवून घेतलं. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं, कारण आपण दही घातलं आहे ना, ह्याला थोडंसं हलकं पातळ असं टेक्स्चर असेल ना लपतपीत, तर मग ही भाजी खायला अजून छान लागते, भाकरीसोबत कमाल लागते. तर पहा, थोडंसंच पाणी घातलं आहे मी. आता झाकण ठेवूया आणि ही भाजी शिजून देऊया. शेंगा छान कवळ्या होत्या, त्याच्या शिरासुद्धा निघत नव्हत्या, म्हणजे छान कवळ्या शेंगा होत्या. शिजायला फारसा वेळ लागणार नाही. एक 2.5-3 मिनटं झाकण ठेवलं होतं. झाकण काढून पाहूया. पहा, मस्त हे हलवून घेते. परफेक्ट अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, शेंगासुद्धा छान अशा शिजल्या गेलेल्या आहेत आणि त्याचे मेन जे दाणे आहेत ना ते चेक करायचे असतात, तर ते सुद्धा छान शिजले आहेत, कारण ह्या शेंगा मुळात खूप कवळ्या होत्या. जर तुमच्या शेंगा निबार असतील तर शिजायला थोडा वेळ जास्तीचा लागू शकतो. पहा किती चमचमीत आणि मस्त दिसते ना भाजी. दह्यामुळे हिला खूप छान चव येते. यापूर्वी जर कधी केली नसेल ना तर एकदा नक्कीच करून पहा, तुमच्याही तोंडाला छान चव येईल. वरतून भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली आहे आणि आता हे सर्व पुन्हा छान असं हलवून घेते. माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट करून नक्कीच कळवा आणि हाईपचे पॉईंटसुद्धा द्यायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.